खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव. औरंगजेब पवित्र इंसान होते, त्यांना राजकीय हेतूने बदनाम केलं जात आहे – माजी आमदार आसिफ शेख यांचे मोठे वक्तव्य. औरंगजेब हे पवित्र आणि सर्व धर्म समभाव मानणारे व्यक्तिमत्व होते. त्यांनी कधीही कोणत्याही धर्माचा अपमान केला नाही. उलट ते स्वतः टोपी शिवून आपला उदरनिर्वाह करायचे. मात्र आज त्यांना राजकीय फायद्यासाठी बदनाम केलं जात आहे, असे खळबळजनक विधान माजी आमदार आसिफ शेख यांनी केले आहे. मायनॉरिटी डिफेन्स कमिटीच्या आयोजित कॉन्फरन्सनंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, औरंगजेब यांचे चरित्र एकतर्फी मांडले जात आहे. त्यांना केवळ हिंदू विरोधी म्हणून रंगविले जात आहे, जे ऐतिहासिकदृष्ट्या पूर्णतः अर्धसत्य आहे. अनेकदा त्यांनी हिंदू मंदिरे व धार्मिक स्थळांचे संरक्षण केले होते. तसेच इतर धर्मांचाही सन्मान त्यांनी केला होता. राजकीय फायद्यासाठी औरंगजेब यांच्या नावाचा चुकीचा वापर होतोय, असा आरोप करत त्यांनी सध्याच्या राजकीय वातावरणावर सडकून टीका केली. समाजात द्वेष पसरविण्यासाठी इतिहासाची निवडक मांडणी केली जाते, हे थांबवायला हवं, असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. या वक्तव्यावरून आता राजकीय व सामाजिक वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून विविध पक्ष व संघटनांनी यावर प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली आहे. काहींनी या विधानाचे समर्थन केले असले तरी अनेकांनी त्यावर टीका केली आहे. मालेगावसारख्या संवेदनशील शहरात अशा प्रकारची विधाने वातावरण तापवू शकतात, त्यामुळे प्रशासनाकडूनही सतर्कता बाळगली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई, खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म, सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.